दोन फ्लॅट आहे. माझं नाव अजित जाधव आहे. रजिस्ट्रेशन दाखवते इथे आणि आधार हाऊसिंगमधनं लोन पण करून दिले त्यांनी आणि लोनचे पण पैसे त्याला झाले आहेत. माझं आता EMI भरू का रेंटवर राहू का माझ्या मुलांचं शिक्षण करू, मग ते कसं सोल्युशन करायचं, आम्ही कसं जगायचं? फ्लॅटच नाही आम्हाला, तर राहण्यासाठी आम्ही फ्लॅट घेतलेला आहे. फ्लॅटच नाही, तयार नाही. आता राहायला पोलीस स्टेशनला आम्ही कंप्लेंट पण केलेली आहे. पोलीस स्टेशनमध्ये पोझिशन घ्या, पोझिशन घेऊन राहणार कसं? लाईट नाही, पाणी नाही, मुली आहेत, तुम्ही नाही इथं सोसायटी नाही, काय नाही, कसं पुढं करायचं? असे लोक बिल्डर फसवणूक करत असतात तर गव्हर्नमेंटने पण यांच्यावर ॲक्शन घेतली पाहिजे ना. हर ठिकाणी असं कसं चालणार? आम्ही गरीब माणसाने कष्टाचे पैसे आम्ही इन्व्हेस्ट केलेले, राहायला जागा नाही तर करणार काय आम्ही? आम्ही भाड्यानं राहतो नेरूळला, काय करायचं?
कशा पद्धतीची जाहिरात बघून सर आपण इथे आला होता?
आता आम्हाला इथले गावातले जे एजंट होते पहिला, त्यांचे पार्टनर पार्टनर बोलत होते, ते त्यांचं नाव घेत नाही मी, त्या लोकांनी आम्हाला अप्रोच केलं इकडे. मग आम्हाला वाटलं की बाबा गावची लोक आहेत, इथले प्रॉपर आहेत, इथलं त्यांचं वजह आहे. त्यानंतर त्यांनी 2021ला मी बुक केलं आणि टोकन मनी दिले. नंतर 2022ला ते लोक बाजूला झाले, म्हणजे आम्ही तर कामाला होतो असा आन्सर देतात. आता त्या लोकांना आम्ही भांडणं नाही करू शकत, मारामारी कसं करणार आम्ही? आमच्या अंगात एवढं ताकद नाही आहे.
एकच फ्लॅट अनेक जणांना विकल्याने आमची शुद्ध फसवणूक झाली आहे, त्यामुळे आमचे पैसे परत मिळावेत अशी मागणी करत usarlikhurd येथे गुंतवणूकदारांनी आता आक्रमक भूमिका घेतली आहे. बळीराम भोईर यांची जमीन 50% विकास तत्वावर विकासक अय्याज मर्चंट याने घेतली. मात्र त्यानंतर त्या दोघांमध्ये मतभेद वाढत गेले. प्रकरण पोलीस ठाणे न्यायालयापर्यंत गेले, परंतु त्यात आमची काही चूक नाही, आम्ही पैसे गुंतवले आहेत ते परत मिळावेत अशी भूमिका आता या गुंतवणूकदारांनी घेतली आहे. usarlikhurd येथे 21 बाय 1 जागेवर फ्लॅट नाही, पैसे तरी द्या हो. स्वतःचे घर घेण्याचे स्वप्न सर्वांचेच असते. त्यानुसार कर्ज काढून सर्वसामान्य नागरिकांनी या राधा वसंत कॉम्प्लेक्समध्ये फ्लॅट बुक केले, परंतु तेच फ्लॅट 2 ते 3 जणांच्या नावावर नोंदणी झाल्याचे लक्षात आले. साधारण परिस्थितीत आम्ही उदरनिर्वाह करून घरभाडे, कर्जाचे हप्ते फेडतो आहोत. घर मिळाले तर भाडे वाचेल आणि हप्ता भरता येईल अशा आशेवर आम्ही बसलो आहोत, परंतु बिल्डर दखल घेत नसल्याने हतबल झालो आहोत अशी भूमिका सर्वसामान्य नागरिकांनी मांडली. तर काही नोकरदार वर्गाने गुंतवणूक म्हणून फ्लॅट बुक केले आहेत, परंतु त्यांनाही विकासकाचा प्रतिसाद मिळत नसल्याने सर्व संतप्त झाले आहेत. शिवाय पर्याय नाही. सर्वसामान्य लोकांची शुद्ध फसवणूक करणाऱ्या या विकासकाने आता तरी नागरिकांचे पैसे परत द्यावेत अशी भूमिका बळीराम भोईर यांच्या भावाने मांडली. फ्लॅट नाही, पैसे तरी द्या हो. स्वतःचे घर घेण्याचे स्वप्न सर्वांचेच असते. त्यानुसार कर्ज काढून सर्वसामान्य नागरिकांनी या राधा वसंत कॉम्प्लेक्समध्ये फ्लॅट बुक केले, परंतु तेच फ्लॅट 2 ते 3 जणांच्या नावावर नोंदणी झाल्याचे लक्षात आले.
साधारण परिस्थितीत आम्ही उदरनिर्वाह करून घरभाडे, कर्जाचे हप्ते फेडतो आहोत. घर मिळाले तर भाडे वाचेल आणि हप्ता भरता येईल अशा आशेवर आम्ही बसलो आहोत. परंतु बिल्डर दखल घेत नसल्याने हतबल झालो आहोत, अशी भूमिका सर्वसामान्य नागरिकांनी मांडली. तर काही नोकरदार वर्गाने गुंतवणूक म्हणून फ्लॅट बुक केले आहेत, परंतु त्यांनाही विकासकाचा प्रतिसाद मिळत नसल्याने सर्व संतप्त झाले आहेत.
सुरुवातीला मी माझी ओळख देतो. मी शेतकरी बलिराम भोईर यांचा भाऊ आहे. हा प्लॉट शेतकरी बलिराम भोईर यांच्या मालकीचा होता. त्याही 50% हा डेव्हलपला दिलेला प्लॉट आहे. 50% प्रॉपर्टी हा डेव्हलपर आसरा एंटरप्राइजेसची आहे आणि 50% ही शेतकऱ्याची असते. तर या प्रकारे यांनी 120 फ्लॅट बनवलेत आणि काही शॉप बनवलेत. 120 फ्लॅटवर यांनी 60 फ्लॅटची बुकिंग घ्यायला पाहिजे होती रीतसर आणि 60 फ्लॅट बलिराम भोईरचे बनवायचे होते. असा हा रेशो ठरलेला होता 50-50चा. यांनी काही कारणास्तव कशा गोष्टी घडवल्या की एक एक कस्टमरला बोलून बुकिंग चालू केल्या. कस्टमरना माहितीच नव्हतं का माझा फ्लॅट नक्की माझाच बुकिंग आहे का याच्यावर दुसरी पण कोणाची बुकिंग आहे. हे लक्षात फक्त बलिराम भोईरच्या येत होतं, कारण बलिराम भोईर साईटवरच राहतोय. साईटवर राहत असताना कस्टमर जेव्हा फ्लॅट बघायला यायचे, व्हिजिट द्यायला यायचे साईटवर, तेव्हा कस्टमर बोलायचे की बलिराम भोईर हा माझा फ्लॅट आहे 101 नंबर. मग दुसऱ्या दिवशी कधीतरी एक दुसरा कस्टमर याचा हा 101 माझा आहे. बलिराम भोईरला समजण्यात आलं की एका फ्लॅटवर असे 4-4 कस्टमर कसे काय दिसतात. मग रजिस्टरवर त्यांनी नाव नोंदणी चालू केली, तर त्याच्या लक्षात आले की 60 फ्लॅट याला विकायचे, त्यांनी 120च्या वरती कस्टमर कसे काय. मग कस्टमरनं सांगायला लागलं का हा मुकुंद पाटील तुमचा फ्लॅट ह्याच्या नावावर दिसतोय. मुकुंद पाटलांना समजलं का असं कसं होईल. मग त्या रजिस्टरवर नोंद केली आणि आम्ही जेव्हा अय्याज मर्चंटला साईटवर विचारणा केली की एवढे कस्टमर कसे काय तुझ्या साईटवर दिसतात, तुझे फ्लॅट 60च आहेत. तर त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्ही शांत राहा, आम्ही 4 महिन्यात प्रोजेक्ट पूर्ण करतोय, तुम्ही फक्त शांत राहा. पण त्याच्यानंतर पण कस्टमर वाढायला लागले. आमच्या घरी येऊन आम्हाला कस्टमर बोलायला लागले की आमची बिल्डिंगचं काम तुम्ही थांबवलं का? बोला आम्ही थांबवलं नाही, आम्ही फक्त विचारणा केली का तुम्ही एवढ्या एक्स्ट्रा बुकिंग घेतल्या का. तर त्याचं उत्तर तो उलट सुलट द्यायला लागला. नंतर त्यांनी एक प्लॅन केला आमच्या विरोधात, स्वतःचा डोका स्वतःच्या ऑफिसमध्ये फोडला आणि आमच्यावर मारहाणीची केस दाखल केली. त्याच्यातनं आम्हाला गुंतवून ठेवले का जेणेकरून तुम्ही शांत बसा. पण आम्हाला या लोकांना शांत बसून फसवायचे नव्हते. मग आम्ही साईटवर एक या लावली मीटिंग आणि सर्व कस्टमरना जमून सांगितलं की हे फ्लॅटचे डिटेल्स असे आहे, या फ्लॅटवर एक एक फ्लॅटवर 4-4 5-5 6-6 फ्लॅटवर बुकिंग आहे, तर याच्यावर तुम्ही मार्ग करा. तेव्हाच या कस्टमरना सर्वांना समजलं की आपली खूप मोठी फसवणूक या आसरा एंटरप्राइजेसचा मालक अय्याज मर्चंटनी केलेली आहे. आता तो आपला इथून पलायन काढलेला आहे. त्यांनी आता कोणाचा फोन उचलत नाही, कोणाला रीतसर मोबाईलवर काही उत्तरं देत नाही, तर आता गायबच आहे. आता कस्टमरांची एकच इच्छा आहे का त्यांनी आमच्या साईटवर यावं, त्यांनी कोणाला फ्लॅट द्यायचा आणि आमचे कोणाकोणाचे पैसे रिटर्न करणार हे त्यांनी खुलं करून द्यावे, पण तो साईटवर यायलाच तयार नाही आहे.
सर, साधारणतः किती लोकांची फसवणूक या ठिकाणी झालेली आहे आणि किती फ्लॅटवरती किती रजिस्ट्रेशन डबल डबल मारले गेलेले आहेत?
रजिस्ट्रेशन तर परत परत झाले, ते स्वतः कस्टमर सांगतात का या फ्लॅटवर माझा रजिस्ट्रेशन आहे, दुसरा सांगते माझा आहे. हे याच्यातलं काहीच गुंता निघत नाही आम्हाला, कारण एका फ्लॅटवर दोन दोन रजिस्टर ऑलरेडी त्यांनी केलेत आणि कस्टमर स्वतः सांगतात.
सर, याच्यावरती सर कायदेशीर प्रोसेससाठी कुठेतरी आपण न्यायालयामध्ये किंवा कायदेशीर प्रक्रिया केलेली आहे का?
कायदेशीर प्रक्रिया करण्यासाठी हा कधी साईटवर एकाला जमवून देत नव्हता. याच्या अगोदर आम्ही एकदा जमवलेलं, त्याच्यानंतर आता हे डबल आम्ही जमलो आहे. आता आम्ही त्या प्रोसेसने चालायला पुढं निघालेलोच आहेत, त्याच प्रोसेसमध्येच आहेत आम्ही.
यामध्ये रजिस्ट्रेशन ऑफिसचे अधिकारी देखील अय्याज मर्चंटच्या सोबत असतात.
असू शकतात बघा, रजिस्ट्रेशनमध्ये जर दोन नावं रजिस्ट्रेशनला दिसतात, दोघांकडे जर पेपर दिसतात तर रजिस्ट्रेशनमध्ये काहीतरी गडबड झाली असं कन्फर्म आहे ना. मग
सर, अशा जे अधिकारी आहेत, संबंधित अधिकारी जे अय्याज मर्चंट सारखे कथित अय्याज मर्चंट जे आहेत त्यांच्यासारख्यांना जे कोण साथ देत असतील तर यांच्या विरुद्ध कारवाई करण्यासाठी आपल्याकडून काही पावले उचलली जाणार आहेत का?
100% आता कस्टमर काय गप्प बसणारे नाही आहेत. सर्वसाधारण लोक कमवणारे पैसे लावले आहेत, काय असे कोणाला फुकटचे पैसे आलेले नाहीत आणि कस्टमर आता गप्प बसणारेच नाही आहेत. कारण आजची स्थिती मी सांगतोय, कस्टमर खूप खूप याच्यात आहेत, रागात आहेत, कुठल्याही याला जायला तयार आहेत आता.
भविष्यामध्ये सर या गोष्टीला जर कधी लवकरच म्हणजे जास्त न्याय द्यायला विलंब होत असेल तर कुठे आंदोलनाचा इशारा आपल्याकडून कुठल्याही पद्धतीचा देण्यात येत आहे का?
हो, 100% आम्ही कुठे जर कस्टमरही ठरवलं तर आम्ही कुठेही बसायला तयार आहेत. मग तो कलेक्टर ऑफिस असेल, सिडको ऑफिस असेल किंवा अधिकारी कोणताही अधिकारीचं ऑफिस असेल, आम्ही तिथं आंदोलन 100% करणार. कारण हे 20 करोडाच्या वरती झालेली फसवणूक आहे. आत्तापर्यंत आम्ही जमलेले कस्टमरांचेच काहीतरी 8-10 करोड रुपये दिसतात, अजून अर्धे कस्टमर बाकी आहेत.
अय्याज मर्चंटला कायदेशीर जे नॉलेज देतोय म्हात्रे ॲडव्होकेट आहे त्यांचं नाव असं आम्हाला कळलंय, त्यांच्या बाबतीमध्ये काय विषय?
हो, मला तर कळलंय, मला कस्टमरकडनं कळतं का सर्वांचे पेपर ॲडव्होकेट भूषण म्हात्रे करतोय म्हणून, आणि टालाटाल पण भूषण म्हात्रेकडनं होते असं कस्टमर स्वतः बोलत होते का आम्हाला बोलवतोय तारखेला, पण त्या दिवशी पेपर नाही कंप्लीट किंवा त्याच्याकडे वेळ नसतो, कधी सर्व्हर डाऊन आहे, रजिस्ट्रेशन होणार नाही, कधी सांगतो पेपर कमी आहे तुमचं रजिस्ट्रेशन होणार, असं कस्टमरांकडनं कळतोय मला.
मेरा नाम विनोद राजकुमार गौली है, मैं अंबरनाथ में रहता हूँ और मैं दुबई में जॉब करता था, दुबई मेट्रो रेलवे में। तो मैं यहाँ पे बहुत कम आता था। तो मैं 2014 में आसरा एंटरप्राइजेस के पास में एक फ्लैट बुक किया, रॉयल कंस्ट्रक्शन बिल्डर के पास में एक फ्लैट बुकिंग किया, 204 और 05 शॉप नंबर। बाद में 2020 तक में कुछ प्रोग्रेस नहीं दिखा, तो हम लोग ने उसको बोला कि भाई हमारा जो एडवांस दिया हुआ मनी वापस दे दो। तो उसने हमको एक चेक दिया, जो अब हमने बैंक में चेक डाला तो बाउंस हो गया। फिर हम लोग घूमते घूमते 2020 के एंड में जब यहाँ पे मैं छुट्टी आया दुबई से, तो मैं जाके यहाँ साइट देखने के लिए आया, तो देखा कि वहाँ पे कोई और ही बिल्डर बैठा हुआ है। तो बाद में पूछताछ से मालूम पड़ा कि जो पहले का बिल्डर था रॉयल कंस्ट्रक्शन का आमिर सुल्तान, वो साइट छोड़ दिया और उसने ये प्रोजेक्ट आसरा एंटरप्राइज आमिर सुल्तान को सरेंडर किया हुआ है। और हमको कोई इन्फॉर्मेशन नहीं दिया कि भाई मैं ये साइट अय्याज मर्चंट को दे रहा हूँ बोले।
जब हम अय्याज मर्चंट को मिला तो अय्याज मर्चंट को हमने बोला भाई मैंने अभी तक 21 लाख दे चुका हूँ, तो मुझे आगे नहीं जाना है, आप कृपया करके मेरा पैसा मुझे वापस दे दो। तो अय्याज ने हमको बोला कि भाई मैं पैसे नहीं दे सकता हूँ, अगर आप लोग मुझे बोलते हो पैसा देते हो तो मैं आप लोग का रजिस्ट्रेशन करता हूँ। तो मैंने बोला कि अब मैं आगे तो नहीं जाऊँगा, लेकिन उसने बोला नहीं आप मेरे साथ आ जाओ। और बलीराम भाई भी उस वक्त ऑफिस में थे, उसने हम लोग को बोला कि भाई जिस आदमी ने कुछ काम नहीं किया आपने उसको 21 लाख दिया, इसके ऊपर भी भरोसा करके इसको भी पैसे दो। तो हमने उसको भी पैसा देना शुरू कर दिया। ऐसा करते करते आज मैंने उसको 67 लाख रुपीज़ दे चुका हूँ। टोटल मेरा अमाउंट 67 लैक्स है। मेरा एक फ्लैट है 204 रॉयल कॉस्मोस में, एक शॉप है 03 और 05। अब फ्लैट में मेरा रजिस्ट्रेशन हुआ है लेकिन किसी और से भी टोकन लिया गया है। शॉप नंबर 03 में मेरा रजिस्ट्रेशन हुआ, दूसरे का भी रजिस्ट्रेशन हुआ, और शॉप 5 का मुझे पता नहीं और किसी से एडवांस लिया हुआ। अभी मैं क्या हुआ, मैं मेडिकल अनफिट हूँ, मैं दुबई से जॉब छोड़ के यहाँ हूँ, मेरे पास जॉब नहीं है। मेरे पास जो सोर्स था इनकम का वो पूरा ये लोग ने लूट के ले लिया है। अब मेरे बच्चे हैं, मेरी फैमिली है, उसको मेरे को सर्वाइव करना है। मेरे पास अभी ज़्यादा प्रेशर होगा तो शायद मैं सुसाइड भी कर लूँगा। इसका पूरा ब्लेम आमिर सुल्तान और आसरा एंटरप्राइजेस के अय्याज मर्चंट के ऊपर जाना चाहिए अगर मुझे कुछ होता है तो, क्योंकि मैं मेडिकल फिट हूँ, अनफिट हूँ। इसी प्रेशर में मुझे वर्टिगो का इशू हुआ है, जो मुझे चक्कर आता है, मैं कहीं पे भी गिर जाता हूँ। शायद मैं गिर के मेरा सर और फूट गया, कुछ हो गया, मुझे कुछ हुआ तो इसका ब्लेम पूरा ये दो बिल्डर पे जाना है।
सर, आपके फ्लैट पे और क्या जिसका रजिस्ट्रेशन हुआ है वो इधर है क्या कोई?
मेरे फ्लैट पे रजिस्ट्रेशन मेरा है, लेकिन एक आदमी से और एडवांस लिया, सुरेश पाटिल बोल के, उससे भी एडवांस लिया हुआ है। मेरा रजिस्ट्रेशन 2021 में हुआ है।
आपण बघू शकतो की फ्लॅट यांनी बुक केलेला आहे, याच्यावरती लोन ऑलरेडी सगळं त्यांची प्रोसेस चाललेलं आहे, सगळं चाललेलं आहे, रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि तोच फ्लॅट यांना पुन्हा बुकिंगसाठी घेतलेला आहे, म्हणजे यांच्या रजिस्ट्रेशनसाठी सुद्धा घेतलेला आहे. सर, आपण ज्यावेळेस रजिस्ट्रेशन घेत होते त्यावेळेस याचं कुठेतरी तपासणी केली होती का?
नाही, मला तर सांगितलं नव्हतं की रजिस्ट्रेशन झालेलं आहे म्हणून. आणि माझी घोर फसवणूक केली. माझ्याकडून 23 लाख रुपये त्यांनी चेकद्वारे आणि कॅश 3 लाख रुपये, 5 लाख चेक आहे, 15 लाख RTGS आहे आणि 3 लाख कॅश आहे.
बघित.
टोटल 23.
Bureau report Panvel, Panvel Varta news. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.